नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. 9 पिशवी सोयाबीन काढणीचे गुत्ते देऊन 14 पिशवी सोयाबीन काढण्याची शेतकऱ्याची सक्ती. 30 हजाराचे काम करूनही शेतकऱ्याकडून मजूर महिलांना कामाचे पैसे देण्यास नकार. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातल्या मौजे कोकळगाव येथील रहिवासी असलेल्या महिला मजूर मौजे सरवडी येथील रहिवासी असलेले शेतकरी वरसुकत मोतीराम मोहिते व अशोक मोतीराम मोहिते यांच्या शेतात दिवाळीपूर्वी सोयाबीनचे गुत्ते काढण्यासाठी गेले होते. 9 पिशव्या सोयाबीन काढणीचे सदरचे गुत्ते 55 हजार रुपये याप्रमाणे ठरले असता सदर गुत्त्यामध्ये 5 एकर सोयाबीनची काढणीही झाली. त्यानंतर शेतकऱ्याकडून वाढीव जास्त रान सांगण्यात आल्याने व मजूर महिलांना फसवणुकीचा प्रयत्न करण्यात येत असल्याचे लक्षात येताच मजूर महिलाकडून काम थांबवण्यात आले. 9 पिशव्याचं रान दाखवून 14 पिशव्या रान सोयाबीन काढून घेण्याचा प्रयत्न सदर शेतकऱ्याकडून करण्यात आल्याचा आरोप मजूर महिलांनी केला आहे. या शेतकऱ्यांच्या फसवणुकीच्या मानसिकतेबद्दल महिलांकडून प्रचंड नाराजीही व्यक्त करण्यात येत असून ठरले व्यतिरिक्त सोयाबीनचे जास्तीचे रान असल्याने थोडीफार वाढीव रक्कम द्यावी अशी विनंती बिचाऱ्या मजूर महिलांनी शेतमालकास केली. वाढीव देणे दूरच, मात्र महिलांनी 5 एकरमधील काढणी केलेल्या कामाचा मोबदलाही सदरच्या शेतकऱ्यांनी देण्यास नकार दिला असल्याचे महिलांकडून बोलले जात आहे. व तुम्हाला कुठे जायचे तिथे जाऊ शकता, मी इतरांना कितीही रुपये देईन पण तुम्हाला यापुढे एकही पैसा देणार नाही अशी धमकीही शेतकऱ्यांनी दिली असल्याचे महिलांकडून सांगण्यात येत आहे. आतापर्यंत केलेले काम 30,000 रुपयाचे झाले असून पैकी फक्त 5,000 इसारत अर्थात बयाना या कष्टकऱ्यांनी घेतले असून सदर शेतकऱ्याकडून आणखी 25,000 रुपये उर्वरित येणे आहे. जेवढे काम झाले तेवढे पैसे आम्हाला द्यावे, मजूर महिलांनी वारंवार विनंती केली तरीही ते पैसे देण्यास शेतकरी तयार होत नाहीत. सगळ्याच महिलांचे हातावर पोट असून यामध्ये काही महिला विधवासुद्धा आहेत. अशा महिलांना उन्हातान्हात 5 एकर सोयाबीन काढून घेऊन त्यांच्या कष्टाचा मोबदला नाकारले गेल्याने सदर गरीब महिलांची केविलवाणी परिस्थिती झाली आहे. आम्ही जितके काम केले आहे तितके पैसे द्या किंवा त्याच्यापेक्षा कमी द्या, आम्ही सोसून घेऊ, पण आमचा उन्हातान्हात दिवसभर घाम गाळून कष्ट केलेला मोबदला द्या अशी मागणी मजूर महिलांच्या वतीने करण्यात येत असून राज्यात एकीकडे माननीय मुख्यमंत्री साहेब राज्यातल्या महिलांना लाडक्या बहिणी म्हणून आर्थिक सहाय्य करीत आहेत खरे, परंतु अशा मजूर महिलांची आर्थिक पिळवणूक थांबवतील का असा सवाल या मजूर महिलांकडून केला जात आहे.
एकाच गावच्या मजुरांचा हा प्रश्न नसून या सोयाबीन काढणी सीझनमध्ये अनेक मजुरांची अशा पद्धतीने पिळवणूक होत असते व कष्टाचा मोबदलाही नाकारला जातो. अशा आर्थिक शोषणकर्त्यावर कठोर कारवाई होणे आवश्यक तर आहेच, मात्र मजुरांचा अशा पिळवणुकीपासून बचाव करून त्यांना न्याय देण्याकरिता प्रत्येक तालुक्यावर विशेष कार्यालयही निर्माण होणे आवश्यक आहे. या मजूर महिलांना त्यांच्या कष्टाचा मोबदला तात्काळ देण्यात यावा, अन्यथा मजुरांच्या न्यायासाठी सध्या अस्तित्वात असलेल्या कार्यालयावर किंवा शेतकरी वर सुकेत मोतीराम मोहिते, अशोक मोतीराम मोहिते यांच्या घरासमोर किंवा संबंधित पोलीस कार्यालयासमोर अखिल भारतीय आदिवासी महर्षी वाल्मिकी संघटनेच्या वतीने तीव्र उपोषण करणार असल्याचा इशारा अखिल भारतीय आदिवासी महर्षी वाल्मिकी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
माझे नाव पद्मिनी गोविंद भडके, मी राहणार कोकळगाव. आम्ही रोज मजुरी करून खाणारी माणसं. काही महिला होतो. दिवाळीच्या अगोदर आम्ही सोयाबीनचं सीझन चालू झालेलं होतं. सोयाबीन काढून आम्ही कशी तरी आपण आमची दिवाळी काढणार होतो. त्यात आम्हाला ह्या वर्षू मोतीराम मोहिते हा शेतकरी कमीत कमी 50 एकरचा मालक असून आम्हाला एक शेत दाखवून एका शेतामध्ये काम करायला तरी आम्ही 30 हजाराचं काम केलो. थोडं अजून 30 हजाराचं होतं, त्या त्या पैशामध्ये आम्हाला ती ती अजून काढून काढून द्या ही त्या त्या म्हणत होता. आम्हाला ती मान्य नव्हतं. ती आमच्या अंगलोट येते, आम्हाला माहीत होतं. आम्ही त्या सीझनमध्ये काहीतरी दिवाळी व्हावं, आमची काहीतरी रोज मजुरी पडावी म्हणून आम्ही काहीतरी काकलूत करून त्यांना काय म्हणलं, आम्हाला एवढं परवडत नाही की आम्हाला अजून थोडं वाढवून द्या. तर त्यांनी आम्हाला काय, तुम्हाला मी देणार नाही, तुम्हाला काय करायचं करून द्या, तुम्ही बोललेलं आहे एवढं असं ही काढून द्यावंच लागते म्हणून काय ही बळजबरी केली. बळजबरी केल्यानंतर आम्हाला ती मान्य नव्हतं. कारण का का आम्ही महिला रोजगारी करून खाणार होतो. आम्हाला दिवाळी भागवायची होती. दिवाळी भागवायची म्हणजे काय, दुसऱ्याच्या शेतामध्ये राबवून त्यांच्यात ही करून आम्हाला ही करायचं नव्हतं. फक्त आमचा सण आम्हाला ही करायचा होता म्हणून आम्ही ह्याच्यानं कष्टानं करून खात होतो. त्यात आम्हाला काय केलं त्यानं, ती कमीत कमी 15 पिशव्याचं सोयाबीन होतं, त्यात 9 पिशव्याचं म्हणून आम्हाला गुत्त घेतलं, आम्हाला फसवलं. एका शेतामध्ये नेलं, एका शेतात एक शेत दाखवलं आणि दुसरं काढताना ती झाल्यानंतर दुसरं काढायला सांगितलं. आम्हाला मान्य ती नव्हतं. आमच्या ह्याच्या आयुष्यामध्ये ती नव्हतं. आम्ही जेवढं आमच्या तुम्हाला सांगितलं, जेवढं बोला तेवढं आम्ही काढून दिला. आम्हाला एवढं मान्य आहे, आम्ही जास्त काढून देणार नाही. ही बोलल्यानंतर आम्हाला दुपारीच 12-1 वाजता तिथून उन्हातून पाठवून दिलं. आम्ही कोकळगावचे सरवडी रानात जाऊन काम करत होतो. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना मान्य करून आम्ही तिथंच बोललो सगळ्यांना, त्यांच्या भावाला अशोक मोहिते किंवा त्यांचे महिला होत्या त्यांना सगळ्यांना विचार बोललो की आम्हाला हे परवडत नाही, तुम्ही बी स्वस्ताना आम्ही बी हे करता, आम्हाला पण काहीतरी मजुरी वाढवून द्या. म्हणल्यानंतर तुम्हाला काय करायचं करा, तुम्हाला कुठंपर्यंत जायचं जावा, तुम्हाला हे काढूनच द्यावं लागतंय म्हणले. ती का आम्ही महागाल्यानंतर आमचे जी काढलेली पैसे आहेत ती तर दिलंच नाहीत. आता काय उलट आम्हाला हे करायला, तुम्हाला काय करायचं ते करून घ्या.
तुम्हाला कुठंपर्यंत जायचं ते करून घ्या. आम्ही इतके महिना 2 महिने झालं त्यांना विनंती करत होतो की पैसे द्या आमचे, जेवढे काढले तेवढे द्या, नाही मग तेवढे देऊ मला देऊ वाटणार तर आमची मजुरी द्या, आम्ही काय किती जेवढं काम केलं तेवढंच द्या. त्यांनी त्याच्यात सुद्धा ही करणं झालं तर तरी आम्हाला प्रशासनानं पोलीस स्टेशन, कासार पोलीस स्टेशन किंवा कोणीही आम्हाला एवढं ही करून द्या.
सहसंपादक आनंद कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.